सर्वांना स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आज मस्तपैकी मटकीची भाजी बनवायची आणि याच्यात बटाटे उकडायला टाकले कुकरमध्ये आणि आज स्पेशल डिश बनवायची. तर आज बनवायचा आहे आपल्याला साबुदाणा वडा. कसं आहे, कधी काय खा वाटतं आपल्याला, जिभेचे चोचले पूर्ण करावे लागते. त्याच्यामुळं मग मी मस्तपैकी हे करणार आहे, साबुदाणा वडा बनवणार आहे. यांचं चालले बघा, लगेच गल्ल माझी चिल्लर घ्यायची चालली बरं का यांची. लय आहे का नाही लगेच चिल्लर ना. हे बघा चिल्लर मी लय साठवून ठेवते एक एक रुपया. हे बघा, सुट्टे पैसे आले ना, मी एक डब्बाच केलेला आहे चिल्लरचा. प्रिशा, दाखव चिल्लर माझी. एक एक रुपया साठवून दाखव ना. लय होते तरी मग असे मी घेऊन गेले होते, दुधाला वगैरे लागतेत ना. तर असे बघा चिल्लर साठवून ठेवली मी, लय होते, दोन डब्बे भरले होते. तर एक संपत आलं. हे बघा कसं देते. तर चला आता ते चालले दही आणायला, कारण दही कसं आहे, साबुदाणा वड्यासोबत दही छान लागतं. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज मी साबुदाण्याचे वडे बनवणार होते, कारण की हे खाण्यासाठी उपासाची गरज नसते. आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण आवडीने खाऊ शकतो. तर मला आज तसेच, कारण की सोमवार होता, त्याच्यामुळे म्हटलं चला आज साबुदाणे वडे बनवू. आणि प्रांजलला पण खूप आवडतात हे वडे. तर साबुदाणे मी दुपारीच भिजायला टाकले होते, जेणेकरून म्हणजे कसं चांगले फुगतील असे. तर मग साबुदाणे आणि ह्यावेळी मी जरा जास्तच टाकले होते साबुदाणे भिजायला आणि जास्त खायला भेटेल हावऱ्याचं. माझं कसं असतं, थोडेसे एक दोन वाटायला नाही आले पाहिजे मला. जास्त पोटभर खाल्ले तर मला ते खाल्ल्यासारखे वाटते आणि एवढे खाल्ले की माझे सगळे बत्तीशी दुखायला लागले. <laughs> मला आवडतात, मला साबुदाणे वडे आवडतात, खूप आवडतात. म्हणजे मला साबुदाणे खिचडी आधीपासनं, तुम्ही जर माझ्या आधीपासनाचे व्हिडिओ बघत असाल, जेव्हा आम्ही एकत्र होतो तेव्हापासून मला साबुदाण्याची खिचडी खूप आवडायची आणि आत्ता पण आवडते असं नाही. आणि मग त्याच्यामुळे म्हटलं जास्तच बनवणार. शेंगदाणे वगैरे भाजून घेतले मस्तपैकी आणि बटाटे मी दोनच टाकले होते, जास्त नाही टाकले. आणि मग हे केलं तर हिरवी मिरची, शेंगदाणे असं मिक्स केलं. आणि प्रेशाचं सारखं मध्ये मध्ये काही ना काही काही ना काही चालूच असते. आणि कसं असतं, आपल्या आवडीची गोष्ट खायची, त्याला कंटाळा करायचा नाही, बिंदास करायचं. तर मग मस्तपैकी मी काय केलं होतं, चपात्याचं पीठ मळलं, मटकीची भाजी आणि ही साबुदाणे वडे. हे बोलले मला तर जेवायची इच्छाच नाही, तर मी तरी म्हटलं नको, आपण मटकीची भाजी बनवते, कारण कसं त्यांना दिवसभर काम असतं वगैरे, चपाती वगैरे खाल्ली तर मग जरा ताकद येते. मग हे केलं, मग मी म्हटलं चपात्या केल्या आणि मटकीची भाजी केली.
तर साबुदाणे वडे कुणाकुणाला आवडते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आईंचा मला फोन आलता नाही का, म्हणजे येतोच असतो, रोज येत असतोय, कधी कधी येतो, म्हणजे ह्यांना येत असतोय रोज, पण मला दुपारचं येत असतो की काय चाललंय कुठं म्हणजे नाही का, प्रांजल गेली का शाळेत, हे गेलं का ते गेलं का, काय केली भाजी, असं विचारतच असतात. तर बोलता बोलता एक विषय निघाला, ते बोलले की तू प्रीतीसोबत बोल, प्रीती काय म्हणती बघ, असं तसं मला बोलल्या फोनमध्ये. तर मी प्रीतीला केलता मेसेज, पण प्रीतीने मला काही रिप्लाय दिला नाही. मग ते त्यांना स्क्रीनशॉट वगैरे पाठवले, कारण आईन त्यांना पण टेन्शन येते कसं काय होणार काय होणार. आणि प्रीती तर माझी एकटीसोबतच म्हणजे आहे सध्या कॉन्टॅक्टमध्ये, पण आता ते व्हिडिओ बोलले होते मला ब्लॉक करण असं करण, तर मी जास्त काही विषय करत नाही, बोलत नाही. ते आहे मला सगळ्यांना तिने हे केलं आहे, ब्लॉक केलं आहे, फक्त मीच आहे तिच्या फॉलोइंग लिस्टमध्ये, बाकी सगळ्यांना ब्लॉक केलं आहे. म्हणून आहे त्यांना काय वाटतं रुपालीसोबत ती बोलत असन, पण मी तिला हाय मेसेज पाठवला पण ती बोललीच नाही. तर मी त्यांना स्क्रीनशॉट पाठवला, कारण त्यांना पण नको वाटायला की नाही का ही बोलली का नाही का खोटं सांगते वगैरे. तर मी त्यांना सगळे स्क्रीनशॉट पाठवले जे मी हाय म्हणून मी प्रीतीला मेसेज वगैरे केलता, की त्यांना वाटतं की प्रीती बोलन, तिचं काय म्हणणं आहे काय नाही वगैरे वगैरे, कुठे आहे ती सध्या, असं तसं त्यांना पण टेन्शन आहे आणि त्यांना की ती कुठे आहे काय, कारण घरचे आता कोणासोबतच म्हणजे त्यांच्या माहेरच्या लोकांशी पण, प्रीतीच्या माहेरच्या लोकांशी पण कॉन्टॅक्टमध्ये सध्या नाही आहे असं नाही का. जर तिने हा माझा व्हिडिओ बघितला तर तिच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, म्हणून हा सांगण्याचा उद्देश आहे. कारण मी तिला मेसेज केला होता पण तिने रिप्लाय दिला नाही, कारण कदाचित नाही का ती तिच्या याच्यामध्ये लाईफमध्ये आता पुढं गेलेली, तुम्हाला आता माहिती तिच्या व्हिडिओमधून कळते, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ वगैरे काढते. तर इथं मी स्किप केले बरं का, नाहीतर मी त्याला सर्व एकत्र केलं होतं. नंतर मग एक जीव करून मी आता त्याचे गोळे बनवते बरं का, नाही तर म्हणतात मध्येच बोलण्याच्या नादात मी काय जे जे सांगायचे ते विसरून जाईन साबुदाण्याच्या वड्याबद्दल. तर व त्याचं मी सगळं मिक्स केले, शेंगदाणे वगैरे बारीक केले होते, ते सर्व बटाटे वगैरे उकडलेले. मी आधी काय केलं, बटाटे किसून घेण्याचा प्रयत्न केला, पण म्हटलं याला खेळण्यापेक्षा जास्तच टाईम लागेल, म्हणून मी डायरेक्ट त्याला हातानेच असे कुचकरले आणि ते टाकले आणि मस्त मोठे मोठे असे वडे बनवायला लागले. आणि तुम्हाला सांगते एवढे टेस्टी वडे झाले होते का नाही प्रमाणाच्या बाहेर. आणि मला ना आता जमायला लागले ना वडे वगैरे, आता जमते ते प्रत्येक गोष्ट. त्यावेळेस पुरणपोळीचा स्वयंपाक पण म्हणजे थोडासा चुकला. पुढच्या वेळेस जर करायचे म्हटलं आता मला येऊ शकतो एकदम भारी, पूर्णपणे मी स्वयंपाक पुरणपोळीचा करू शकते. पहिल्यांदा कोणती पण गोष्ट करायची म्हटल्यानंतर पहिल्यांदा आपण चुकतोच बरं का, मग ती दुसऱ्यांदा येते आपल्याला. तर टेन्शन नाही घ्यायचं. कोणी पण पहिल्यांदा जर झालं तुमच्याकडून ह्या चुक्या तर होऊ द्यायच्या, पुढच्या वेळेस चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा. तर आता त्या दिवशी मी कधी केलं ते पोळ्या सांगू का तुम्हाला? त्या दिवशी माझ्या मते नागपंचमी होती. नागपंचमीच्या दिवशी केल्या त्या पोळ्या. तर थोड्याशा म्हणजे पुरण माझ्याकडून पातळ झालं होतं, पण मम्मीला बोलले कसं काय करायचं काय नाही. मग मम्मीने मला ती पद्धत सांगितली. आता आता पुढच्या महिन्यात तुम्हाला माहिती आहे दसरा येणारच आहे, तर टायमिंगला सर्वांच्या घरी पुरणपोळ्या असतातच असतात. मग त्यावेळेस मी चांगल्या करेन पुरणपोळ्या, तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. तर अशा गोष्टी झालेल्या आहेत, घडतायत आणि नाही का मलाच सध्या हे करतायत, विचारतायत वगैरे वगैरे. तर सध्या ती आहे, पण मी तिला बोलली, तिने रिप्लाय नाही दिला. कदाचित काहीतरी कामात असं, नाही तर मग असं नाही की बोलत नाही, पण तिने नाही बघितलं. मग तिला म्हणजे मध्ये आम्ही बोलायचं, मी तिला विचारायची ती, कारण स्टेटस वगैरे ठेवायची, बोलायची, तर त्यावेळेस द्यायची रिप्लाय. पण आता इंस्टाग्रामवर कसं ऑडिओ कॉल पण करता येतो, नंबर तर नाही, तिने नंबर वगैरे सर्व चेंज केला आहे, सगळं हे झालं, सगळं बदलून टाकलं आहे तिने. पण इंस्टाग्रामवर ऑडिओ कॉल असतो, तो ऑडिओ कॉल आपण करू शकतो. त्यावेळेस तिचा एक दिवशी आला होता ऑडिओ कॉल, तर त्याच्यावर आम्ही बोललो होतो. तर जाऊ दे आता, सांग नाही त्यांना, घरच्यांना त्यांना पण टेन्शन येते की आता कसं होणार, आता प्रत्येकजण कसं होणार, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात हे केलेलं असतं.
तर इथं प्रिशाला मोबाईल पाहिजे होता म्हणून मी मोबाईल दिलता अर्धवट शूटिंग काढून.
ह्यांचं काय मला तर हे माहितीच नाही ह्यांनी कधी शूटिंग केली.
तर असं म्हटलं शेवटचं दाखवून. तर.
तर असे वडे झालेले आहेत आपले मस्तपैकी आणि मी सगळे तळून घेतले आणि एकदम छान झाले होते. आणि याच्यासोबत दही, अरे बाबा ह्यांना मी पटकन म्हटलं नाही नाही पहिलं तुम्ही दही घेऊन या, दहीशिवाय मज्जाच नाही खायला. तर यांना लगेच गेले ते दही वगैरे घेऊन आले. आणि अशा प्रकारे आपले वडे वगैरे झालेले आहेत. जास्त तेलामध्ये तळते, कारण तेलाची बचत नाही करायची. कोणती पण गोष्ट तळायची म्हटली ना, तेलाची बचत अजिबात अजिबात करायची नाही. तर बघा आपले वडे बघा किती छान कुरकुरीत झालेले आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. रोज व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करते पण होत नाही, पण करत जाईन रोज. बाय.